मित्रांनो, लग्न करणं म्हणजे मोठा स्कॅम चालू आहे. हे बघा, आपल्या पृथ्वीचा जन्म झाला साडेचारशे कोटी वर्षापूर्वी. साडेतीनशे कोटी वर्षापूर्वी पहिला सजीव जन्माला आला. तेवीस कोटी वर्षापूर्वी डायनोसॉर या पृथ्वीवरती राज्य करत होते. साडेसहा कोटी वर्षापूर्वी डायनोसॉरचा अंत झाला. पहिला माणूस जन्माला आला तीन लाख वर्षापूर्वी. आणि ही जी लग्नाची कॉन्सेप्ट आहे ती जन्माला आली पाच हजार ते तीन हजार वर्षाच्या मध्ये. म्हणजे खूप काही मोठा इतिहास नाही. आणि आपल्याला हा समाज शिकवतो की लग्न करा, मुलाला जन्म द्या, फ्लॅट घ्या, रो हाऊस घ्या, ई एम आयच्या जाळ्यात अटकून मरून जा. पण आपला मुळात स्वभावच आहे एकटं राहण्याचा पहिल्यापासून. फक्त या समाजाच्या गुलामीमुळे आपण लग्नाच्या जाळ्यामध्ये अटकतो.